नमस्कार, मी अंकिता. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण जात आहोत श्री संत शेगाव श्री गजानन महाराज यांच्या दर्शनाला. पंढरपूरमध्ये श्री संत गजानन महाराजांचे अतिशय सुंदर मंदिर आहे. ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी सर्वांनी तुम्ही मंदिरातील निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यावा. समोर जाताच एक खूप सुंदर अशी वारकऱ्याचा पुतळा बसवलेला आहे. तसंच पुढे गेल्यावर सर्व चारी बाजूंनी फुलांची खूप मोठे झाडे आहेत. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य व सुंदर आहे. मंदिरामध्ये सध्या वारीचं वातावरण आहे, त्यामुळे पालखी आलेली आहे. श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे आपण दर्शन घ्यावे. पालखीचे दर्शन घेण्यासाठी खूप मोठी रांग लागलेली होती. आपण आत मंदिरात जात आहोत. संत गजानन महाराजांचे मंदिर पूर्ण संगमरवरी दगडांनी बांधलेले आहेत. त्यावर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. गजानन महाराजांचे मंदिर नुकतेच नवीन बांधण्यात आलेले आहे. मंदिरामध्ये गजानन महाराजांची पालखी आलेली आहे, त्यामुळं वातावरण खूपच भक्तिमय झालेले आहे. आपण आता गजानन महाराजांचे पालखीचे दर्शन घेऊया. ही पालखी श्री क्षेत्र शेगाव येथून पंढरपूर येथे पायी चालत येते. पालखीला पूर्ण असे फुलांनी सजवण्यात आले आहे. खूप लांबून लांबून भाविक दर्शनासाठी येत आहेत. खूप अशी मोठी रांग लागलेली आहे. मंदिराचा परिसर पूर्ण फुलांनी व झाडांनी भरभरून गेला आहे. मंदिराचे पूर्ण बांधकाम हे संगमरवरी दगड वापरून तयार केलेले आहे. मंदिराची कलाकृती अतिशय सुंदर अशी बांधलेली आहे. आता आपण जात आहोत प्रसाद घेण्यासाठी. हे भाविकांची प्रसादासाठी खूप मोठी अशी गर्दी झालेली आहे. सर्व भाविक प्रसाद घेण्यासाठी उत्सुक आहेत. आता आपण मंदिराच्या बाजूला आलो आहोत. हा मंदिराचा मंदिर पूर्ण असे आपल्याला शिखर दिसत आहे.
भाग आहे भजन,
कीर्तन, प्रवचन सर्व मोठ्या प्रमाणात होतात. इथे वारकरी निवास देखील आहे. इथे राहण्याची सोय देखील आहे. मंदिरामध्ये अतिशय स्वच्छता आहे. पुढे आल्यावर इथे राधाकृष्णाची मोठी मूर्ती आहे. इथे सुद्धा भाविक दर्शन घेत आहेत.
गजानन महाराजांचा परिसर खूप मोठा आहे. येथे मोठ्या प्रमाणात वारकरी दर्शनासाठी येतात. त्याच्या शेजारीच राम, लक्ष्मण, सीता याचे देखील हे मोठे मंदिर आहे. ते देखील अतिशय सुंदर आहे. तसेच मंदिराच्या चारही बाजूंनी मोठमोठी झाडे लावण्यात आली आहेत. तसेच इथे पुढे आल्यावर कीर्तन भजन होत आहे. आपण भजन व कीर्तनाचा आस्वाद घ्यावा. हा पूर्ण गजानन महाराज मंदिराचा परिसर आहे. अतिशय सुंदर अशी झाडे येथे लावण्यात आली आहेत. तुम्हालाही कसे वाटले तुम्ही नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, भरपूर लाईक्स द्या. कसा वाटला मंडळी मग ब्लॉग? धन्यवाद.